रेणुका मंदिर चोरीचा 24 तासांत छडा, दोघे संशयित पोलिसांच्या जाळ्यात. इचलकरंजी पंचगंगा नदी तीरावर असलेल्या श्री रेणुका देवी मंदिरात झालेल्या चोरीचा छडा अवघ्या 24 तासात लावण्यात शिवाजीनगर पोलिसांच्या गुन्हेशोध पथकाला यश आलंय. या प्रकरणी दोन संशयितांना अटक करून त्यांच्याकडून चोरीसाठी वापरलेली मोटारसायकल, रोख रक्कम, डीव्हीआर तसेच कुलूप तोडण्यासाठीची साधने जप्त करण्यात आली आहेत. अटक केलेल्या आरोपींची नावे रमेश दादू टोणपे, वय 20, राहणार माळभाग शिरदवाड आणि श्रेयस दीपक पोळ, वय 23, राहणार अष्टविनायक कॉलनी इचलकरंजी अशी आहेत. दोघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मंदिराच्या गर्भगृहातील लोखंडी शटरचा खूट कापून कुलूप व साखळी तोडून आरोपींनी आत प्रवेश केला होता. या घटनेनंतर भाविकांमध्ये तीव्र नाराजी पसरली होती. फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. गुन्हे शोध पथकाने परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, स्थानिक हालचाली आणि गुन्हेगारी रेकॉर्ड असलेल्या संशयितांवर लक्ष केंद्रित केले. त्यातून श्रेयस पोळ व त्याचा साथीदार रमेश टोणपे यांच्यावर संशय बळावला. गुप्त माहितीच्या आधारे दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली. तपासादरम्यान चोरी केलेली रोख रक्कम आणि डीव्हीआर दोघांकडून हस्तगत करण्यात आला. पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.